हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा बोला.
ओळखलं का?
मग नंबर अ, आपल्याकडे सेव्ह आहेत ना जुन्या लोकांचे.
हा हा. बर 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 अं, माझा
हं, ननावरे ना, नाईक ननावरे.
हा येस, माझा एक अनुभव होता मॅडम.
हं. हां, बोला ना दादा.
मी आपलं तीन चार वर्षापासून आहे स्वामी सेवेत. मला एक तीन वर्षा तीन वर्षापूर्वी पण मी एक अनुभव शेअर केला असेल बघा. दोन वर्षापूर्वी, तीन वर्ष झालं.
हो, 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 हो.
हा, माझा एक अनुभव होता मॅडम.
हं. हां, सांगा ना दादा.
अ, आता प्रत्येक जणाचा वेगवेगळा वैयक्तिक अनुभव मी बरेचसे ऐकलं, तुम्हाला पण ऐकाय मिळालंच लोकांचा अनुभव.
हां, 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 हां.
पण मी काय करायचो माहिती आहे का, स्वामीला म्हणायचो मला असा अनुभव द्या.
हां. हां.
आपलं मी शेती करतो, शेती करत करत जॉब करतो की बाबा कमी खर्चात कशी शेती होईल.
अच्छा, हां.
हा हा. मग हा, कोण रासायनिक करत, कोण नैसर्गिक करत.
अरे वाह! किती छान. बरोबर. हां, हां, हां.
हा, पण बऱ्यापैकी अ सेंद्रिय कोण करत, पण असं म्हणावं असं रिझल्ट येत नाहीत बऱ्यापैकी.
हां, हां. बरोबर.
हा, म्हणजे प्रत्येकांचा वेगवेगळा अनुभव शेवटी.
खरं आहे. हां, हे तर आहे.
हा, मग कोणाला सेंद्रियाचा रिझल्ट येतो, कोणाला येत नाही.
हां.
पण शेती करत असताना नुसते सेंद्रियवर पण शेती होत नाही आणि नुसत्या नैसर्गिकवर पण शेती होत नाही.
बरोबर आहे. हो.
हा, आणि आताच्या युगामध्ये शेतीचे जे खत आहेत, रासायनिक खत, त्याचे भरपूर भरपूर रेट वाढलेत.
हां, हां. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
हा, मग एखादं जर पीक काढायचं म्हणलं तरी अ एक वर्ष सहा महिने लागतात त्याला, एक लाख दीड लाख खर्च होतो.
हं. हो, हो, हो.
हा, मग मी असं करायचो ना देवाला की बाबा स्वामींना आपलं नामस्मरण हे असायचं, मला कमी खर्चातलं काहीतरी मिळू द्या, कमी खर्चातल्यावर शेती होऊ द्या.
हां. हां, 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 हां.
हा हा. मग असंच युट्यूबवरला चाळत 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 मला एक अ
हां.
एक जणाचं असं मार्गदर्शन मिळालं, म्हणजे एक अनुभवच माझा स्वामींनी दिलेली मला एक काय म्हणायचं ते प्रचितीच.
हां, हां.
हम्म.
प्रसिद्धी. हां, हां.
हा, मग मी त्यांचं युट्यूबला बघितलं सगळे व्हिडिओ मला मिळालं.
हां.
हा, म्हणजे मला जी पाहिजे होतं ती स्वामीनं माझ्या पुढे दिलं.
लगेच आणून दिला. <chuckles>
हा, लगेच आणून दिलं, म्हणजे याला वर्ष सहा महिने गेलं होतं.
बघा. हां, हां, हां.
हा, मग उदाहरणार्थ द्राक्ष असू द्या, डाळिंब असू द्या, केळी असू द्या.
हां, हां, हां.
हा, माझा केळीचा पण अनुभव आहे की बाबा स्वामीच्या तारक मंत्रात माझी केळी कमी पडली. तसं हे मी स्वामीला म्हणायचो की मला एक कमी खर्चातलं औषध तयार करायचं किंवा कमी खर्चातलं काय तर द्या.
हां. अच्छा. हां.
हा, मग एकदम कमी खर्चात वीस ते तीस हजारात आपली केळी असू द्या, डाळिंब असू द्या, ती खर्च कमी होतो या एवढं असं मला म्हणजे मिळालंच टेक्निक, तंत्रज्ञान.
हां. अ अरे वाह! काय केलं ते सांगा तुमच्यामुळे सगळ्यांना पण फायदा होईल त्याचा.
हो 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 सांगेन मी, न- नक्की सांगेन.
हां.
अं, म्हणजे सांगणारा पण तो असाच अं, तुमच्यासारखंच, अं, म्हणजे त्याच्याकडे पण देवी शक्ती आहे आणि तुमच्यासारखंच त्याचं पण चांगलं कार्य आहे बघा मॅडम. वाईट फसवायचा विषय काहीच नाही.
अच्छा. हां, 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 हां.
हा, उदाहरणार्थ एनपीके लागतं शेतीला, ते आपण घरच्या एनपीके आणि औषध एनपीके ज्यांना समजतंय, म्हणजे आपल्याला शरीराला कसं घटक लागतात तर तसं पिकाला पण घटक लागतात.
काय लागतं? हां. ओ हो, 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 हो. हं, हं.
हा हा. आणि एवढं मॅडम सांगतो तुम्हाला, अक्षरशः घरच्या घरी बनवा येते अजून.
हां. अरे वाह!
हा, घरच्या घरी बनवा येते. आणि ती मी एक तीन ते चार महिने झालं मला माहीत झालं, मी माझ्या स्वतःच्या शेतीला वापरलं, त्याचा मला चांगला बेनिफिट मिळाला आणि मी इतरांना पण सांगतोय आणि त्यांना पण त्याचा चांगला फायदा व्हायला लागला.
हां. हां. दादा तुमची सांगा कृती कशी आहे, लाखो शेतकरी आत्महत्येपासून वाचतील.
वाचतील. हो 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 हो, हे खरं आहे मॅडम.
हां.
आणि अं, तुम्हाला सांगतो एनपीके किंवा झिरो बावन्न चौतीस, आता तुम्हाला समजतंय का नाही, ते आपल्याला घरच्या घरी सत्तर ते ऐंशी रुपये लिटर मध्ये बनवता येते.
हां. हो.
हा, त्याचा फॉर्म्युला पण सांगतो. पोटॅशियम हायड्रॉक्साईड लागते, त्यानंतर फॉस्फरिक ऍसिड लागते झिरो बावन्न चौतीस बनवायला.
हां. अच्छा, हां, हां. किती प्रमाण?
हा, मी तुम्हाला आता असं प्रमाण सांगतो म्हणजे काय काय बनवता येते आणि माझा शेवटी नंबर देतो.
बरं, बरं. फार चांगलं होईल दादा.
हा हा.
हां.
आपल्याला झिरो बावन्न चौतीस बनवता येते घरच्या घरी, जे शेतकरी असतील तेच त्यांना होते.
हां.
हम्म. आणि ह्युमिक ऍसिड बनवता येते तीस रुपये लिटरनं.
बापरे!
हा, मार्केटमध्ये त्याची किंमत आहे सहाशे रुपये लिटर.
बघा आणि मग तुम्हाला अ, घरी केल्यावर कितीला पडलं ते?
चाळीस रुपये लिटर धरा.
बघा.
हा.
किती कमाल हो दादा.
परत अमिनो ऍसिड इसाबिन हजार रुपये लिटर आहे, आपल्याला बसतंय पंचेचाळीस रुपये लिटर, पन्नास रुपये लिटर, घरच्या घरी तयार करता येते.
हं. वाह, वाह, वाह! हे एवढं कसं काय तुम्हाला कळ म्हणजे शोध लावला लावता आला?
हा, आणि स- तुमच्या अं, म्हणजे अं, सारखी माणसं, चांगली एनर्जीची माणसं आपल्या सोबत आहेत मॅडम, स्वामीचा हात आहे.
हां. हे खरं आहे. आपल्या आजूबाजूला चांगल्या एनर्जीची माणसं पाहिजे. खरं आहे.
ब्रँडेड होते हा. आणि स्टिकर एक तयार होते, स्टिकर म्हणजे पसरवाय स्प्रे साठी असते.
हां. हां, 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 हां.
सिलिकॉन बेस हजार ते दीड हजार रुपये मार्केटमध्ये आहे मॅडम.
अच्छा. हां, हां.
ती आपल्याला दोनशे रुपये लिटर मध्ये तयार होते.
बापरे! कमालच आहे.
हम्म. हो, आणि एक लाईम सल्फर म्हणून सल्फर म्हणून येते, ते आपण पावसाळ्यामध्ये आणि थंडीच्या दिवसामध्ये पिकाला देऊ शकतो.
हं.
त्यामुळे बुरशी, करपा, मावा, तुडतुडा कमी होते. ते पण तीस ते चाळीस रुपये लिटर मध्ये घरच्या घरी तयार होते.
हां. ओह! मग दादा त्याचं प्रमाण लिहून पाठवू शकता का तुम्ही?
हो, मी प्रमाण पण सांगतो. अं, त्याला काय काय वेगवेगळं साहित्य लागते मॅडम.
अच्छा, सांगा ना म्हणजे जे शेतकरी आहेत ना याच्यातले त्यांना त्यातलं कळेल ना.
हम्म.
हा चालते. आणि ही ऑक्साईड फॉर्म मधले तयार होते. मग चालते, मी सांगतो प्रमाण.
हं. हां.
आता झिरो बावन्न चौतीस बनवण्यासाठी पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक किलो, फॉस्फरिक ऍसिड दोन किलो लागते.
हं. अच्छा. हां, हां.
हा, तुम्ही पीक लहान असेल तर कमी सोडू शकता, पीक मोठं असेल तर जास्त सोडू शकता.
अच्छा. हां.
हा, त्यानंतर अमिनो ऍसिड इसाबेन बनवण्यासाठी सोयाबीन चेन्स दोन किलो आणि एक किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड लागते.
हं. हं, हं. अच्छा. हां, हां.
हा, ती बनवण्याची कृती ती फोनवर सांगता येणार नाही मॅडम. हा, बनवताना थोडी काळजी घ्यावी लागते.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे अ, पण अ, सांगून तर बघा म्हणजे कसं काय ते.
त्याला लय वेळ लागते. सांगतो मी मी आता माझा नंबर देतो किंवा तुम्हाला मी त्याची पेढी पाठवतो. ज्याला कोणाला पाहिजे त्याला तुम्ही पाठवून टाका.
हां. हो, आपल्या ग्रुपवर तर पाठवेलच. जे शेतकरी आहेत त्यांना उपयोग तर होईल ना दादा.
हा, किंवा जे तुम्हाला फोन येईल त्याला पीडीएफ पाठवून द्या. म्हणजे कसं आहे, आपल्या ग्रुपमध्ये बरेचसे शेतकरी पण आहेत आणि सिटीमध्ये पण राहणारे भरपूर आहेत.
हां. हं. हो, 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 हो. खरं आहे.
हम्म. हम्म.
हां.
आणि मायक्रोन्यूट्रन तयार होते पस्तीस ते चाळीस रुपये लिटर मध्ये.
हां. बापरे! हे तुम्हीच तुमची आयडिया तयार केली का?
सातशे. हो, मी सर्व घरी केलंय. मी दीड महिना झाला वापरतोय. ह्याचा साईड इफेक्ट शेतीला काही नाही. चांगलं पीक येतंय.
अरे वाह!
आणि आपल्याला महत्वाची गोष्ट, आज बरेचशा कंपनीचं कुणाचं नाव घ्यायचं नाही आपल्याला, त्यांच्यापासून भरपूर तोटा होतोय आपल्याला.
हं. हं.
आपल्या खाण्यात अं, वेगवेगळे अं, फवारण्याचे औषध येते, त्यामुळे आपलं आरोग्य थोडक्यात धोक्यात आहे.
हो. धोक्यात आहे आता किती ठिकाणी याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढलंय ना दादा.
पण हा, ह्याच्यामुळं आपल्या फवारण्या कमी होत्यात आणि अ, चांगलं खायला तर मिळते बघा.
हां. अरे बापरे! तुम्हाला तर एवढ्या शेतकऱ्यांचे आशीर्वाद मिळतील ना दादा, की खूप आशीर्वाद मिळतील आणि मी नंबर नक्की तुमचा गरजू शेतकऱ्यांना आणि हौशी शेतकऱ्यांना मी नक्की शेअर करेल दादा नंबर हां.
हो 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 आणि ह्याच
हं. हं.
ही तुमच्यासारख्या चांगल्या लोकांच्या आजपर्यंत सान्निध्यात राहिलो, त्याचाही मला एक फळ मिळालं.
हां.
हा, आणि ही सगळं अंकुश पाटील म्हणून आहेत सांगलीचे बरं का.
अच्छा. हां, हां.
हा, अंकुश पाटील तंत्रज्ञान युट्यूबला टाका तुम्ही, तुम्हाला सगळं घर बसल्या मिळेल. काय अडचण आली बनवून द्यायला, काय अडचण आली तर मी माझ्या फोनवर तुम्हाला पाच दहा मिनिटं मदत करू शकतोय.
अच्छा. अरे वाह!
हा.
दादा खूप आशीर्वाद घ्याल तुम्ही आपला देश पुढे जायला. हा पण खारीचा का असेना तो वाटा तर मिळेल आपल्याला घ्यायला.
हो मॅडम, अहो हे जे अंकुश पाटील आहेत म्हणजे जीवावर उदाहरण, उद्या मरण आहे आपल्या पुढे म्हणून काम चालू केले.
बघा, किती छान.
हम्म, अंकुश पाटील तंत्रज्ञान टाका, तुम्हाला युट्यूब चॅनलला सगळ्या जेवढं पण आहे तेवढं तुम्हाला सर्व बघायला मिळते. घरच्या घरी तुम्ही बनवू शकताय आणि कमी खर्चात.
हो. हां.
तुमचा रेट जर नसला, उद्या तुम्ही म्हणताय तसं आत्महत्या वाचू शकता, रेट नसला तर तुमच्या पिकाला तुमचं कमी खर्चात होणार आहे.
हो. खरं आहे, खरं.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, हे एक बऱ्याच दिवसापासून कार्य चालू आहे.
हां. हां.
डाळिंबाचं सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचं रिझल्ट आहे.
हं.
त्यानंतर द्राक्षाचा रिझल्ट आहे, केळीचा रिझल्ट आहे.
अरे वाह!
हो हो, भरपूर.
अरे वाह!
हम्म, भरपूर तरकारी भरपूर लोकांनी रिझल्ट घेतलेला आहे.
मग तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेता का?
हो हो हो, त्यांचं मार्गदर्शन घेतो. त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्या आपण घरच्या घरी आपल्या आसपास परिसरात जे मटेरियल मिळते ते एकत्र करून त्याच्यापासून सर्व अ, निविष्ठा तयार करायची मॅडम.
अरे हं. हं. किती सुंदर दादा. मग तुम्हाला किती आता उत्पन्न आलं?
हम्म. उत्पन्न अजून होणार आहे, पण उत्पन्न शंभर टक्के जास्त येते का तर आपलं जे पीक आहे ते पिकाची क्वालिटी,
हां. हां.
त्याचे जे असते बुंदा म्हणा, काळोखी, ती रोगाला कमी पडले म्हणजे शंभर टक्के मला काय म्हणायचं आहे, माझा केळीचं उत्पन्न शंभर टक्के चांगलं निघणार.
हं. हां. अरे वाह! आता किती महिन्याची आहे केळी तुमची?
हम्म. अं, पाच महिन्याची केळी आहे बघा मॅडम.
मग आता थोडं जास्त टाकावं लागत असेल औषध ना?
हा, थोडं जास्त टाकावं लागतं पण खर्च कमी होतोय.
हं. आणि मग किती महिन्यात येते केळी आणि?
अं, दहा महिन्यामध्ये केळी अकरा महिन्यामध्ये इ- अं, निघून जाते, म्हणजे सात महिन्यात वेन होते.
अच्छा. हं.
एक तीन ते साडेतीन महिन्यात घड तयार व्हायला जातात.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म. तुम्ही
पण हल्ली तर मी बघितले ना दादा, ते केळी तोडणारे येतात ना हां, एकदा मी गावी गेली होती तर बघितलं, त्यांनी ते मोठे-मोठे ड्रम ठेवले होते निळ्या रंगाचे, त्याच्यात पाणी भरलं आणि काय कुठलं केमिकल टाकलं माहिती नाही आणि मग शेतातनं तोडून आणले ना प्युअर घड, की ते डायरेक्ट केमिकलमध्ये बुडवतात आणि मग ते टेम्पोत टाकतात ट्रकमध्ये.
हं. हा हा. हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म. केमिकलमध्ये बुडवतात, बॉक्स पॅकिंग करतात आणि ते परदेशात जातात चांगले केळी, आणि आपल्यात जे खराब केळी आहे ती भारतात खाती ती.
हां, पण माझ्या मते ते खराब खाल्लेले बरे ना, ते बिना केमिकलचे असतील.
हा. नाही नाही, ती अं, हे असते अं, हे होणे म्हणून त्याला साईड इफेक्ट काय होणे म्हणून ते काय नसतं एवढं त्याचं.
हां, हां. अच्छा.
हम्म. ती खराब होणे म्हणून केळी असते आणि आपण जे खातो.
अच्छा, अच्छा. त्यासाठी असतं.
हा, तेच तेच.
हां, हां.
हम्म.
पण ह्याचे ना पी डी एफ तुम्ही टाका जर मला ह्याच्यावर टाकता येईल, ज्याला ज्याला गरज असेल त्याला मी नक्की देईल ते.
हो चालते, हा त्या ते पाठवते हा.
हां? हां. खूप दादा तुम्हाला खूप स्वामींचे आशीर्वाद मिळतील.
हा.
खूप खूप.
स्वामीमुळेच मला मिळेल आणि मला काय हे का मी फक्त सांगण्याचं काम आहे. आणि मी काय लय शहाणा नाही, मला म्हणणार का ही काय लय शहाणा आहे का, तुम्हाला करा वाटलं करा, नाही केलं तर लयच चांगलं, मी केलंय माझं चांगलं झालं.
हं. <chuckles> हो, ज्याने त्याने आपला विचार आहे शेवटी.
हो मॅडम. हा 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 जेवढी माणसं
पण अ, चांगलं तर सगळ्यांनाच करावंसं वाटतं ना दादा.
हम्म, जेवढी माणसं तेवढ्या प्रवृत्ती. मी काय लय तज्ञ वगैरे किंवा मी हे असं तसं नाही.
हो.
तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही करू शकता.
अगदी, अगदी.
हा, माझा एक अनुभव आहे. मला स्वामीनं मागितलं मी आणि स्वामी प्रत्येकाला मागितल्यानंतर देतात.
देतात हे अगदी बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. मी मागितलं.
तुम्ही फक्त त्यांच्याकडे मागायला गेलं पाहिजे, त्यांच्या सेवेत गेलं पाहिजे.
हम्म, हम्म.
स्वामी नाही म्हणत नाही कुणालाच.
अहो केंजळे दादा नुसतं आम्हाला सेवा पण देत नाही तर तुझं कामच होतंय म्हणते, तर आमचं ते कधीच नाही ना काम. हा, एवढा अनुभव मला केंजळे दादाचा.
<laughs> किती छान ना.
हम्म.
हं, दादांना नेहमी तुमची आठवण असते पण हां.
असते असते. तुम्ही पण या इकडे मॅडम, पंढरपूरला आल्यानंतर कधी पण या.
हां. हो, हो. येईल दादा आता हे तीन चार महिने जरा काढेन, मग फिरस्तीच काढायची आहे मला.
हा.
तुम्ही त्या पंढरपूरला भेटले होते ना दा दादांना दादा आले होते ना केंद्रे दादा घरी?
बरं. हो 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 घरी काय आले नाहीत बरं का, पण घरी येणार आहेत आम्हाला म्हणलीत.
हं. हां. अच्छा हां. पण तरी इतका वेळ तुम्ही त्यांची वाट बघितली त्याचं त्यांना किती वाईट वाटत होतं.
वाईट वाटत.
हां.
हा, नाही पण
म्हणजे इतकी चांगली मनं आहेत आपल्या जवळ सगळ्यांची. अजून काय पाहिजे सांगा?
हम्म, हम्म. एवढं आहे.
हं. खूप छान दादा मी शेअर करते हां.
हा.
हां.
सांगलीचे अंकुश पाटील तंत्रज्ञान युट्यूब चॅनल आहे, तुम्ही बघू शकता. अडचण आली तर माझा नंबर, गरज पडली तर द्या, नाहीतर पण देऊ नका, तसं बी काय अडचण नाही.
बरं, बरं, बरं दादा.
हा हा.
<chuckles> श्री स्वामी समर्थ. मी शेअर करते मला पीडीएफ पाठवा नक्की ते.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो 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 हो.
हां, हां. श्री स्वामी समर्थ दादा.
हा.